Navnath Ban याविषयी आपल्याला कदाचित अधिक माहिती देऊ शकतील. नवनाथ, अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. पहिला आहे प्रश्न या भेटीच्या टायमिंगचा. तर कालचा निकाल जो बेस्ट पतपेढीचा निकाल लागला, या ज्या निकालामध्ये ठाकरेंच्या पॅनलला एकही जागा मिळाली नाही, हा निकाल जाहीर झाल्यानंतर ही भेट ठरली की ती त्याआधीच ठरलेली होती, ती पूर्वनियोजित होती का? आणि दुसरी गोष्ट, या बैठकीमध्ये नेमकं काय झालं? फक्त तेवढीच चर्चा झाली जेवढी राज ठाकरे सांगतायत की त्या पलीकडे?
अमोलजी, एखाद्या निवडणुकीतून किंवा एका निवडणुकीतून राजकारणात लगेच समीकरणं बदलतात आणि आपल्या भूमिका बदलतात असं राजकारणामध्ये जनरली होत नाहीत. देवेंद्रजी फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे देवेंद्रजी फडणवीस अनेकांचे चांगले मित्र आहेत आणि सन्माननीय राज ठाकरे यांचे देखील देवेंद्रजी अतिशय चांगले मित्र आहेत. याच्या आधी देखील अनेक वेळा राज ठाकरे आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांची सातत्यानं भेट झाली होती. त्याच भेटीचा सिलसिला पुन्हा एकदा पुढे झालाय. राज ठाकरे यांनी आपल्या वक्तव्यामध्ये म्हटलं की मुंबईमध्ये पार्किंगचा खूप मोठा प्रश्न आहे, ट्रॅफिकचा प्रश्न आहे. आपण बघितलं असेल तर कालच बेस्टच्या निवडणुकीमध्ये एक मोठा डब्बा पार्किंगमध्ये बेस्टच्या बेस्टच्या कर्मचाऱ्यांनी कायमचा पार्किंगमध्ये कर टाकून दिला आणि भारतीय जनता पार्टी शशांकराव यांच्या नेतृत्वात बेस्टमध्ये चांगल्या प्रकारे निवडणूक लढली आणि विजयी झाले. परंतु अशा एका निवडणुकीनंतर लगेच राज ठाकरे आपली भूमिका बदलतील, म्हणजे मध्यंतरी मनसे आणि उबाठा गट ह्या एकत्रित येण्याच्या चर्चा आम्ही माध्यमांच्याच माध्यमातून ऐकत होतो. त्याला उद्धव ठाकरे यांनी देखील अधूनमधून दुजोरा दिला होता. राज ठाकरे यांनी मात्र आजपर्यंत तरी त्याबद्दल सावध भूमिका घेतली, ते कुठेही याबद्दल अधिकृतपणे स्पष्टपणे बोललेले नाहीत. त्यामुळं खरंच राज ठाकरे यांच्या मनात उद्धवजी ठाकरे यांच्या बरोबर जायचं आहे का आपण वेगळं लढायचं आहे, किंवा जसं लोकसभेला भारतीय जनता पार्टीसोबत राहण्याची भूमिका राज ठाकरे यांनी घेतली त्याबद्दल त्यांनी आपले पत्ते ओपन केलेले नाहीत.
बरं,
परंतु राज ठाकरे यांच्याकडे एक व्हिजन आहे, ते एक व्हिजनरी नेते म्हणून ओळखले जातात. मध्यंतरी त्यांनी एक ब्ल्यू प्रिंट देखील काढली होती आणि आत्ताची जी राज ठाकरे यांची ब्ल्यू प्रिंट आहे ते इम्प्लिमेंट करण्याची ताकद जर का महाराष्ट्रामध्ये आज कोणाकडे असेल तर देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आहेत. देवेंद्रजींचं एक स्वतःचं व्हिजन आहे, परंतु देवेंद्रजींचा एक स्वभाव आपण बघितला पाहिजे की ते कुणी सजेस्ट केलं चांगली गोष्ट महाराष्ट्राच्या राजकारणासाठी सांगितली तर निश्चितपणे ती पूर्ण करतात, ती पाळतात.
निश्चितपणे नवनाथजी, नव नवनाथजी प्रश्न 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 फक्त एवढाच आहे की ही हे सगळं तुम्हाला पक्षांतर्गत माहिती होतं का की ही सरप्राईज व्हिजिट होती, पूर्वनियोजित होती की सरप्राईज होती?
एक चांगला मित्र म्हणून त्यांचा स्वभाव आजपर्यंत राहिलेला आहे. आ नाही, आता त्याबद्दल राज ठाकरे आणि देवेंद्रजी सांगू शकतील की त्यांनी आधी पूर्वनियोजित होती का अचानकपणे भेट घेतली, परंतु कुठल्या तरी एका बेस्टच्या निवडणुकीत पराभव झाला आणि लगेच आपण दुसऱ्या कुणाकडे जातो असं जनरली राजकारणात होत नाही.
बरं
राज ठाकरे अतिशय मॅच्युअर आणि प्रगल्भतेने राजकारण करतात, त्यामुळे कुठल्या तरी एका निवडणुकीनंतर लगेच आपला स्टँड बदलतील असं मला वाटत नाही. परंतु एक गोष्ट मात्र निश्चित आहे, देवेंद्रजी हे राजकारणातले चांगले मित्र आहेत.
बरं
देवेंद्रजींनी आजपर्यंत ज्या ज्या गोष्टीचा श्रीगणेशा केला त्याला अनेकांनी साथ दिली, म्हणजे एकनाथ शिंदे यांनी देवेंद्रजींना साथ दिली, एवढंच काय अजितदादांना देखील देवेंद्रजींनी सा देवेंद्रजींना अजितदादांनी साथ दिली.
ठीक
त्यामुळं कदाचित उद्या याच्यातनं काही नवीन समीकरणं जन्माला येतील का नाही याचं विश्लेषण भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही नाही करणार. पत्रकार म्हणून तुम्हाला स्वातंत्र्य आहे, राजकीय विश्लेषक म्हणून इतरांना ते स्वातंत्र्य आहे.
ठीक आहे. आपल्या Navnath Ban, भाजपकडून जे पोस्टर लावण्यात आलेलं होतं, मगाशी मी शायना एनसींना हाच प्रश्न विचारला की तुमच्यासाठी ठाकरे ब्रँड म्हणजे काय, म्हणजे हु, एक ठाकरे, दोन ठाकरे, त्यातले एक ठाकरे की दोन्ही ठाकरे. आजच्या बॅनरवर सुद्धा हाच प्रश्न निर्माण झाला होता की ठाकरे ब्रँडवर टीका झाली होती, मात्र फोटो फक्त उद्धव ठाकरेंचा होता, राज ठाकरेंचा नव्हता. याच्या मागे नेमकं काय लॉजिक आहे?
महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये आता ठाकरे ब्रँड नाही तर हिंदुत्वाचा स्टँड चालणार आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्ववाद घेतला होता आणि त्या हिंदुत्वाचा स्टँड जो कोणी घेतोय त्याचा ब्रँड मुंबईमध्ये चालेल. आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस सातत्यानं हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आणि विकासाच्या मुद्द्यावर या दोन्ही मुद्द्यावर काम करतायत. आणि मला वाटतं बेस्टची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये ठाकरे ब्रँडची हवा निघून गेली आणि ज्या पद्धतीनं सर्वसामान्य मुंबईकरांनी, सगळे कामगार आहेत, त्या कामगार वर्गाने भारतीय जनता पार्टी शशांकराव आणि प्रसाद लाड यांना साथ दिली, त्यामुळे तो ब्रँड कुठला होता तर तो हिंदुत्वाचा ब्रँड होता. आणि इथून पुढे देखील मला वाटतं महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये हिंदुत्वाचाच ब्रँड चालेल याच्यामध्ये अजिबात शंका नाही.
बरं,
आता ठाकरेंचा ब्रँड बद्दल आपण बोलतो तर ठाकरेंचा ब्रँड राज ठाकरे यांच्याकडे आहे.
नाही नाही नवनाथ नवनाथजी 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 प्रश्न असा आहे की ज्या निवडणुकीच्या संदर्भात भाजपने हे बॅनर लावलेलं आहे त्याच्यामध्ये तर दोघांची ऑफिशियल युती होती.
राज ठाकरे, एकच मिनिट अमोल, मी एकच मिनिट घेतो, एकच मिनिट घेतो. बाळासाहेब ठाकरे एक हो बरोबर त्या त्या त्याचंच उत्तर देतो.
हा,
बाळासाहेब ठाकरे यांचा जो ब्रँड आहे हिंदुत्वाचा, ती भूमिका राज ठाकरे सातत्यानं घेत आहेत, परंतु उद्धव ठाकरे ती घेत नाहीत, कारण उद्धव ठाकरे हे औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष झालेले आहेत. त्यांना आता पसायदान स्पर्धापेक्षा नमाज स्पर्धा, नमाज पठण स्पर्धा जास्त महत्त्वाची वाटते. अशा पद्धतीची भूमिका सातत्यानं उद्धव ठाकरेंची राहिलेली आहे.
बरं
परंतु राज ठाकरे हे सातत्यानं हिंदुत्वाच्या ब्रँडकडे बघतायत, त्यामुळे लोकांना थोडीशी आशा ठाकरे ब्रँड म्हणून राज ठाकरेंकडून असेल, परंतु उद्धव ठाकरेंकडनं महाराष्ट्राची अपेक्षा संपलेली आहे. राज ठाकरे या बेस्टच्या निवडणुकीत कदाचित स्वतंत्र लढले असते तर त्यांना फायदा झाला असता, परंतु जेव्हा ते उद्धव ठाकरेंसोबत गेले तेव्हा राज ठाकरे यांचं देखील नुकसान झालेले आहे. त्यामुळे हिंदुत्वाचा ब्रँड जो जो कोणी हातात घेईल, बाळासाहेब ठाकरे यांचे विचार जो कोणी पुढे घेऊन जाईल त्याला मुंबईकर साथ देतील, हे पुन्हा एकदा अधोरेखित झालं.
बरं ठीक आहे. हिंदुत्वाचा ब्रँड विरुद्ध ठाकरे ब्रँड असं अशी मांडणी तुम्ही करू पाहताय आणि याविषयी मला सुषमा अंधारेंकडे जावंच लागेल उत्तर घेण्यासाठी.
भारतीय जनता पार्टी ही विकासाचं राजकारण करतं आणि हिंदुत्वाचा ब्रँड असं दोन्ही घेऊन पुढे जातं.
सुषमाजी, मुद्दा हा या भेटीमधनं
कोणाशी
तुम्हाला दर
निघणाऱ्या
भेटले, काय
वेळेला महिमा मंडन
कनोटेशनचा आहे. Navnath Ban
बोलले,
करण्याशिवाय सुचतंय काय दुसरं?
यांच्याकडे मला पुन्हा एकदा जावं लागेल.
त्याच्यावरती आम्हाला काय टिप्पणी नाही करायची.
Navnath बनजी, मगाशी तुम्हाला जे म्हणायचं होतं त्या तो मुद्दा तुम्ही मांडाच थोडक्यामध्ये, आणि मूळ असं आहे की हा बॅकअप प्लॅन आहे का दोघांचाही?
औरंगजेब फॅन क्लबच्या प्रवक्त्या सुषमाताई अंधारे आता हिंदुत्वाबद्दल बोलतात. यांनीच काही दिवसापूर्वी Mister Raj Thackeray you are my not my time अशा पद्धतीचे वक्तव्य केलं होतं हिंदुत्वाबद्दल.
बोला बोला Navnatrao बोला, Nawaz Sharif fan क्लबचे अध्यक्ष बोला, नवाज शरीफ फॅन क्लबचे अध्यक्ष बोला.
ज्या पद्धतीनं सुषमाताई बोलल्या आणि त्यांनी आज आम्हाला भारतीय जनता पार्टीला सांगावं की भारतीय जनता पार्टी धर्मांध भूमिका घेते, नामुक करते, तमुक करते. तुम्ही खऱ्या अर्थानं औरंगजेबांचे विचारांचे वारसदार झालेले आहेत.
हो हो,
आज संजय राऊत तुमचे मॅडम सोनिया गांधी म्हणायला लागलेत, ज्यांना करप्शन क्वीन म्हणून बाळासाहेब ठाकरे यांनी सामनामधून म्हटलं होतं.
तुम्ही नवाज शरीफ फॅन क्लबचे अध्यक्ष, नवाज शरीफ फॅन क्लबचा अध्यक्ष.
त्यामुळे सुषमाताई आणि स्वतः सुषमा अंधारे सुषमाताई अंधारे ज्या पद्धतीने हिंदुत्ववादाबद्दल भाष्य करत होत्या आणि राज ठाकरेंबद्दल ज्या पद्धतीची भाषा सुषमा अंधारे यांनी वापरली होती ते देखील महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी बघतोय, त्यांना सगळं माहिती आहे.
बर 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 बर.
राहिला प्रश्न राज ठाकरे आणि देवेंद्रजींच्या भेटीचा, तर दोन्ही नेते महाराष्ट्रातले मोठे नेते आहेत. देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्र्यांना कुठलाही नेता भेटला तर त्यामध्ये गैर काही नाही. राज ठाकरे हे
ठीक आहे, ठीक आहे,
अरे
उद्धव
तुमचा मुद्दा
मग तेवढ्यावरच
ठाकरेंसोबत गेल्यानंतर
लक्षात आलेला आहे.
बोलायचं ना, शानपण कशाला
पुन्हा
मुंबईतल्या बेस्टच्या निवडणुकीमध्ये त्यांची काय अवस्था झाली?
पाजरायचं.
बेस्टच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरेंचं कदाचित एकाच दोन जागा आल्या असत्या, परंतु उद्धव ठाकरे औरंगजेब फॅन क्लब बरोबर गेल्यामुळे राज ठाकरेंचं देखील नुकसान झालेलं आहे.
ठीक आहे, प्रकाश प्रकाश महाजनजी, ही जी सगळ्यात दोन तिन्ही बाजू सध्या तुम्ही ऐकलेल्या आहेत आणि याच्यावरून तुम्हाला असं वाटत नाही का की अशा भेटीगाठी आणि त्या अशा टायमिंगवर होण्यामुळे एक प्रकारे संभ्रमाची परिस्थिती निर्माण होते आहे, कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा चर्चा होते आहे आणि अनावश्यक संभ्रम निर्माण होतो आहे असं तुम्हाला वाटतं?
त्यामुळं हे औरंगजेब फॅन क्लब जे चालवत आहेत त्यांच्यासोबत जो कोणी महाराष्ट्रात जाईल,
माध्यमातून श्री लाड यांचे वक्तव्य ऐकलं होतं की भाजपनं मला मदत केली नाही, म्हणजे शशांकरावांच्या घरी पाळणा हल्ला आणि Navnath Ban पेढे वाटतात, हे मला काही कळालं नाही.
सांगितलं की देवेंद्रजी फडणवीस आणि यांच्या यांचे मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला मदत केली, हे त्यांनी सांगितलं. शशांक राव हे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, त्यांनी अधिकृतपणे महाजन साहेब शशांक राव यांनी अधिकृतपणे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
एक एक हे पहा, मला
ते कामगारांची संघटना चालवतात आणि
एक एक मिनिट आता हे पहा,
ठीक आहे, ठीक आहे नवनाथजी,
त्यांनी काल
नवनाथ
तुमचा मुद्दा पोहोचलेला आहे
पत्रकार
नवनाथ तुम्ही
प्रकाश महाजनांपर्यंत.
परिषदेमध्ये
बोललात, मी काही बोललो नाही.
प्रकाशजी
देवेंद्रजींचे आभार देखील मानलेले आहेत आणि आमच्या प्रसाद लाड यांना
नवनाथ तुम्ही बोललात, मी काही बोललो नाही.
ठीक आहे, प्रक
तुम्ही शांतपणे ऐकून घ्या आता, तुम्ही
जवळपास सात जागा मिळालेल्या आहेत.
नवनाथ नव नवनाथ
त्यामुळे बेस्टच्या निवडणुकीमध्ये
शांतपणे ऐकून घ्या, मी काही बोललो नाही,
नवनाथ तुमचा मुद्दा पोहोचला, तुम्हाला जे
ब्रह्माचा
मी काही बोललेलो
करेक्शन
भोपळा कुणाचा फुटला
नाही.
सांगायचं होतं ती दुरुस्ती
हे महाराष्ट्राने
नवनाथ
पोहोचलेली आहे, तुमची बाजू पोहोचलेली आहे
बघितलंय.
Navnath Ban, तुम्ही शांत बसा आता, तुम्ही ऐकून घ्या.
त्यांच्यापर्यंत, त्यांना पूर्ण तर करू द्या, त्यांचा मुद्दा मांडू द्या. प्रकाश महाजनजी,
नाही नाही तुम्ही ऐकून घ्या आता. नाही नाही, हे ही पद्धत नाही चालणार तुमची, हे हे पद्धत चालणार नाही.
नाही नाही ते चुकीचं सांगत होते म्हणून मी इंटरप्ट केलं, अदरवाईज मला इंटरप्ट करायचं काही कारण नाहीये.
हे असे उपट सुंब जे भाजपमध्ये आलेत ना ते आमचा तोंड दाबू शकत नाहीत.
शशांकराव यांनी स्पष्टपणे त्यांची भूमिका मांडलेली आहे काल.
तुम्ही दुसऱ्याचं ऐकून घेतलं पाहिजे. तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही तुम्ही दुसऱ्याचं ऐकून घ्या.
नवनाथ नवनाथ बनजी आपण उत्तर ऐकून घेऊया.
हे अजिबात
प्रकाश महाजनजी बोला.
नाही नाही तुम तोंड दाबायचा प्रश्नच नाही प्रकाशजी, तुम्ही तुमचा मुद्दा मांडा.
असं बोललेलं चालणार नाही, हे बिलकुल नाही चालणार.
मी फक्त एवढं करेक्ट करतो की शशांकराव यांनी भारतीय जनता
तुम्ही दुसऱ्याला सांगता, तुम्ही
Navnath Ban, Navnath Ban,
पार्टीचे आभार मानले
मला
नवनाथ नव
आणि शशांक रावांनी भारतीय
तुम्ही मध्ये मध्ये बोलू
नवनाथ नवनाथ
जनता
नका,
बन
पार्टीमध्ये अधिकृत प्रवेश केलेला होता आणि आज जी काही विजय झालाय ते दोघांचा झालाय.
तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका, तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका, अजिबात बोलायचं नाही तुम्ही, तुम्ही
Ban Ban शिकून घ्या जरा.
ठीक आहे, नवनाथ
अजिबात बोलायचं नाही मध्ये, तुम्ही
नव
नवनाथ बनला जरा डिबेटचे
अजिबात मध्ये बोलायचं नाही.
ऐका ऐका ऐका
माझा मुद्दा
मॅनर्स शिकवा.
सुषमा सुषमा अंधारे, प्रकाश महाजन आणि
मला पूर्ण करू द्या. ही कोणची पद्धत झाली तुमची?
तुम्ही तुम्ही चुकीची माहिती प्रकाशजी,
Navnath Ban, तुम्ही तुम्हाला
तुमची
तुम्ही
सगळ्यांना मी विनंती
कुठची पद्धत झाली?
चुकीची माहिती सांगताय म्हणून ते करेक्ट करतोय.
करतो, रिलॅक्स व्हा, शांत व्हा. या
नाही नाही आम्हाला
तुम्ही चुकीचं बोलताय ते लोक प्रेक्षकांना लोक
मुद्द्यावर आता काही आपल्याला फायनल तोडग्यावर पोहोचायचं नाहीये, आपण
नाही पहा, नाही नाही
कळावं म्हणून मी करेक्ट करतोय.
फक्त मुद्दे मांडतो आहोत.
मी कुणाच्या मध्ये बोललो नाही.
बाकी चुकीचं माहिती सांगायला बोलू नका आणि तोंड दाबत नाहीये.
प्रकाश प्रकाश महाजनांना आपला मुद्दा पूर्ण करू
नाही मला मी
तुम्हाला
द्या आणि मग आपण
कशा मी
जे सत्य म्हणायचे ते
पुढे जाऊ. प्रकाश महाजनजी तुम्ही बोला, फक्त प्रकाश महाजन.
त्यांच्यामध्ये कुणाच्याही बोललो नाही. मी एकनाथ शिंदे साहेबाचे जाहीर आभार मानतो की त्यांनी पाऊस आपल्या घरात घेतला.
राम मंदिर बांधणारे देखील भारतीय जनता पार्टीचे
ठीक
मला त्यांनी
होते.
आहे, ही चर्चा वेगळ्या
नरेंद्र मोदीजी,
का आजच एक
मार्गाने
अमितभाई शहांनी
बातमी ऐकली
जाणं
राम मंदिर
की सगळा पाऊस एकनाथ
योग्य नाही आणि तेवढा आता आपल्याकडे वेळ
बांधणारे देखील आम्हीच होतो.
शिंदे आणि एकनाथ शिंदेच्या
सुद्धा नाहीये, त्यामुळे
प्रकाशजी,
घरात गेला,
शेवटचे काही सेकंद
हिंदुत्वाची
ही प्रगती
उरलेले जयंत
भूमिका आणि
आपण घेतली,
मायणकरांकडे आपण
भारतीय जनता
याच्याविषयी मी
जाऊया.
पार्टी काय करतंय हे
त्यांचे आभार मानतो.
जयंतजी, ही चर्चा असेल किंवा ह्याच्या निमित्ताने महाराष्ट्राचं राजकारण असेल, कुठल्या
लोकांना माहित आहे. प्रखर हिंदुत्ववादी राम मंदिर बांधण्यासारखी
अमोलजी, फक्त एकदा तीस सेकंद
दिशेने चाललंय असं दिसतंय?
येत असेल तर भारतीय जनता
मला घ्यायचे फक्त तीस
अगदी थोडक्यात.
पार्टीने घेतलाय.
सेकंद अपेक्षित आहेत
त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा
की या
अमोलजी.
हिंदुत्वाचा मुद्दा लोकांना माहिती आहे.
भेटीमुळे राज ठाकरेंनी संभ्रम निर्माण.